हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
विलास पाटील यांनी आमची धान दोन घेतलेले आहे. ते इथं आता आरतीला पाहिजे, त्यांना यादी आणून द्या.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम.
कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने कामना पूर्ती. देव देव जय देव. रत्न खचित तुझ गौरी कमरा, चंदनाची रमझमती नोपुरणी चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करिवर वंदना माता वडपावे सदना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुंदर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने कामना पूर्ती. वामनची रखुमाई दिसती शोभा, पुंडलिकाच्या भेटी प्रारंभ लेगा, चरणी पाये ब्रह्मा उतरी जागा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पाय तुलगा.
ओ आजीबाई ओ.
जय देव जय देव. तुळसी माळ गळा करते उरी करटी, कासे पीतांबर करतलाटी, देव सुरवर ते भेटी, गरुड हनुमंत पुढे राती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पाय तुलगा. जय देव जय देव. कंठे वेणू चक्रपाळा, सुवर्णाची कमरे वनमाळ गळा, राई रखुमाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पाय तुलगा. जय देव जय देव. वारंवार त्या करवंट्या येती, चंद्रभागेमध्ये चोरुण्या देती, दिंड्या पोताचा वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावाची ती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पाय.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभ, पाये तुलगा. जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय. अवतरले संत सत्य माता माये पासात, आशीर्वाद बाळाचे ती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळ मामा, श्री बाळ मामा, आरती करीतो तव चरणी देवा. जय देव जय देव. देव विठ्ठल वीर, गांधी कांबळ पेटार शाकाहारी शंभूची घर, बकरी पालन प्रेमिया पार. जय देव जय देव जय बाळ मामा, हो श्री बाळ मामा, आरती करीतो तव चरणी देवा. कन्या केली आणि जर्जरा, दिले मोठी जल पुसरली दारा, भक्ता रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळ मामा, हो श्री बाळ मामा, आरती करीतो तव चरणी देवा. जय देव जय देव. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगाच्या लीले सारी, श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरुचे दर्शन सांगता करी. जय देव जय देव जय बाळ मामा, हो श्री बाळ मामा, आरती करीतो तव चरणी देवा. जय देव जय देव. वरुण वर्षाली रामदुर्गे दुष्काळी, श्रीगण मज्जाव भंडाऱ्या गेली, लालीत गोगोनी दिली वाटवणी, राम रहीम श्री कृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळ मामा, हो श्री बाळ मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. मामी आधीपासून झाडे संधीच्या भक्ताची भक्ताची खोल, करीतो संकटी भक्त रक्षण. देव देव जय बाळ मामा, श्री बाळ मामा, आरती करीतो तव चरणी देवा.
देव देव. पूजेरीचे भेद भाव विसरा, मानवाची एक कुंभेत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यांची सुंदर जय बाळू. देव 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 बाळू मामा हो श्री बाळू मामा. आरती करीतो तव चरणी प्रेमा देव देव. आत्मा पुरुष श्री समर्थ सद्गुरु, माये बाप बंधू दया सागर, पतित पावन करता गोपारू, गिरवीती पाया परम सद्गुरु. देव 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 बाळू मामा हो श्री बाळू मामा. आरती करीतो तव चरणी देव देव देव. देवा बाळू मामा रे देवादी देवा, भक्तजनांना आशीष द्यावा. देव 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 बाळू मामा हो श्री बाळू मामा. आरती करीतो तव चरणी प्रेमा देव देव. हरिल मंगल वंदित चरण चरण पाणी प्रेम रत्ने आनंद पूजन बाळे वाळे मने रामा. देव तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या तुमेव तुमेव सर्व मम कायेन वाचा मतिप्रदेवा प्रार्थना परिसिद्ध भावा समर्पयामि. परमात्मा परमानंद.
या ठिकाणी जागा कोणी सोडू नका, जागा कोणी सोडू नका. भगवंताला निवेदन घेणं चालू आहे. जागा कोणी सोडायचं नाही, पुरुष मंडळ, महिला मंडळ. बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
सर्वांना आपल्या हाताखाली घ्या, शांतता पाळा. या ठिकाणी भगवंताला निवेदन केलं जाईल. दया क्षमा शांती तिथं भगवंताची वस्ती. त्यासाठी सर्वांना आज आपण मामाच्या दरबारात आलो. आज आषाढी एकादश आहे. आषाढी एकादशीच्या माध्यमातून आपल्याला मगाशी महाराजांना भरपूर मामाचं चारित्र्य सांगितलं.